आजच्या लेक्चरमध्ये आपण उत्पादन तंत्राची निवड का करावी, त्या प्रत्येक श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या समर्थनाचे मुद्दे आणि भांडवलप्रधान उत्पादन तंत्राच्या समर्थनाचे मुद्दे हे आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपण बघूया श्रमप्रधान उत्पादन तंत्र का निवडावं, त्याच्या समर्थनार्थ कोणते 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 मुद्दे आपण मांडू शकतो. त्यातला पहिला मुद्दा आपण मांडू शकतो, श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय आउटपुट मिळत असेल तर ते म्हणजे रोजगार निर्मिती. कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेचं अंतिम उद्दिष्ट हेच राहतं की पूर्ण रोजगाराच्या स्थितीकडे अर्थव्यवस्थेला घेऊन जाणं आणि अर्थव्यवस्था स्थिर स्थिर ठेवण्याबरोबरच ती प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल आणि त्या प्रगतीच्या वाटचालीमध्ये प्रत्येकाच्या हाताला काम देणं हे त्या अर्थव्यवस्थेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि मग श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या माध्यमातून नेमकं हे साधलं जातं. श्रमाला प्राधान्य देऊन जेव्हा उत्पादनाची प्रक्रिया राबवली जाते त्यावेळेला रोजगाराच्या संधी प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला उपलब्ध होतात. आणि मग रोजगार निर्मितीचा जो प्रश्न आहे, भारतासारख्या देशापुढे जो प्रमुख समस्या जी आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची आहे ती म्हणजे बेरोजगारी. आणि त्या बेरोजगारीवरती पर्याय काढण्याकरता श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा अवलंब करणं हे सगळ्यात संयुक्तिक ठरणारी बाब ठरते. भारतासारख्या अविकसित आणि विकसनशील देश जे जे म्हणून जगभरामध्ये आहेत त्या प्रत्येक देशाने त्या देशातल्या लोकांना रोजगार देण्याकरता श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर करायला पाहिजे. म्हणजे तिथली बेकारी नष्ट होऊन लोकांना रोजगार मिळेल, रोजगारातून उत्पन्न मिळेल आणि त्यातून अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. अशी एक बाब आपल्याला इथं मांडता येईल. दुसरा मुद्दा इथं मांडता येईल आपल्याला समर्थनार्थ, तो म्हणजे भांडवलाची बचत किंवा भांडवलाचा पर्याप्त वापर, योग्य वापर आपल्याला करता येईल. जिथं गरज आहे अर्थव्यवस्थेमधल्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये, जिथं जिथं उत्पादनाच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जिथं जिथं तंत्रज्ञानाच्या आणि यंत्रांचा वापर करणं अनिवार्य आहे किंवा जागतिक स्पर्धेमध्ये टिकण्याकरता तुम्हाला ती क्वालिटी मेंटेन करायची आहे, अशा ठिकाणी मात्र तुम्हाला भांडवली साधनांचाच वापर करावा लागतो. मात्र तो करत असताना आवश्यकता नाही त्या ठिकाणी भांडवलाचा वापर जर आपण टाळला तर त्या भांडवलाची बचत आपण करू शकतो आणि ते भांडवल योग्य त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. याच्यामुळे जिथं आवश्यकता आहे तिथं श्रमाचा वापर करूया, सहजपणे उपलब्ध श्रम आहे तुमच्याकडे तिथं श्रमाचा वापर करूया आणि त्यातून वाचलेलं जे भांडवल आहे ते आम्हाला आवश्यक त्या ठिकाणी भांडवली साधनांचा वापर करून प्रक्रिया आणखी गतिमान करण्याचा प्रयत्न आपल्याला करता येतो.
एवढंच काय, आपल्याला इथं असंही म्हणता येईल, भांडवली साधनांच्या वापरामुळे श्रमाला अधिक चालना मिळेल अशा पद्धतीने भांडवलाचा पर्याप्त वापर हा आपल्याला इथं करता येईल. <clears throat> तिसरा मुद्दा आपल्याला तिथं मांडता येईल तो म्हणजे <clears throat> कमी उत्पादन खर्च येईल. श्रमाच्या माध्यमातून आपण जेव्हा उत्पादन करतो त्यावेळेला भांडवलाच्या मानाने खूप कमी खर्च येईल. <clears throat> उत्पादन खर्च, कारण इथं भांडवली साधनांचा वापर करायचा म्हणलं तर तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं, कर्जावरती भरमसाठ व्याज द्यावं लागतं आणि याशिवाय भांडवली साधनही महाग आहेत. विकसित देशांच्या मध्ये त्याचं उत्पादन प्रामुख्यानं होतं आणि ती साधनं सगळी जेव्हा अविकसित आणि विकसनशील देशांमध्ये आपण आयात करतो त्यावेळेला भरमसाठ किमतीला ते आम्हाला आयात करावं लागतं, त्यासाठी मोठा खर्च येतो आणि त्या खर्चासाठी आम्ही कर्ज काढतो. ह्या सगळ्या गोष्टींमधून उत्पादन खर्चाची वाढच होते, कमी होत नाही. उलट पक्षी <clears throat> जर तुमच्याकडे अशी उत्पादन प्रक्रिया राबवण्याकरता श्रम उपलब्ध असेल, ज्याला आपण म्हणूया पूरक श्रम उपलब्ध असेल, तर मग तुम्ही श्रमाच्या साधनांचाच म्हणजे श्रमालाच प्राधान्य देणं हे संयुक्तिक ठरतं. पुढचा मुद्दा येईल उत्पन्नाचं वाटप हे समान पद्धतीनं होणं शक्य होतं श्रमप्रधान उत्पादन तंत्रामुळे. कारण उत्पादन प्रक्रियेमध्ये जे उत्पादन घटक आपण वापरतो, ज्यामध्ये श्रम, भांडवल, भूमी आणि संयोजन, याच्यामध्ये <clears throat> जर समजा भांडवलाचा जास्त वापर झाला तर उत्पादनातून मिळणारं जे उत्पन्न आहे, प्रत्यक्ष उत्पन्न आहे, ते भांडवलदारांच्याकडे जाईल आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये विषमता निर्माण होईल. त्यापेक्षा आपल्याला हा पर्याय जर वापरला श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा, तर निश्चितपणे उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये सर्वच लोकांना सामावून घेतल्यामुळे त्यांना श्रमाचा मोबदला वेतनाच्या रूपानं उत्पादनाच्या प्रक्रियेतून काही वाटा हा आपण त्यांना देऊ शकतो आणि यातून अर्थव्यवस्थेतली जी विषमता ही विषमता नष्ट होऊन आपल्याला समान वाटप, उत्पादनाच्या प्रक्रियेतलं समान वाटप आपल्याला तिथं करता येईल. आणि म्हणूनही अर्थव्यवस्थेतली विषमता कमी करण्यासाठी सुद्धा श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर करणं संयुक्तिक ठरतं. आपल्याकडे आपल्या देशाचं उदाहरण जर आपण बघितलं तर आपल्याकडे श्रीमंती आणि गरिबी याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विषमता असलेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे टोकाची श्रीमंती आणि टोकाची गरिबी आहे आपल्याला आपण पाहतो. ही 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 परिस्थिती जर बदलायची असेल तर तुमच्या देशातील लोकांना, मॅक्झिमम लोकांना, जास्तीत जास्त लोकांना तुम्हाला रोजगार देणारं जे साधन आहे, जे तंत्र आहे, ते तुम्ही जर निवडलं तर ही श्रीमंती आणि गरिबीतली एवढी मोठी दरी ती राहणार नाही. असा एक बाब आपल्याला इथं मांडता येईल. याशिवाय उपभोगाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. श्रमप्रधान उत्पादन तंत्रामुळे उपभोगाच्या प्रमाणात वाढ होईल ती अशी लोकांना रोजगार मिळाला की त्या माध्यमातून उत्पन्न मिळेल, म्हणजे वेतनाच्या स्वरूपातलं उत्पन्न मिळेल आणि उत्पन्न वाढले की लोक त्यातून मागणी नोंदवतील किंवा मागणी करतील आणि आपला उपभोगाचा जो दर्जा आहे हा सुधारतील. जर लोकांना रोजगारच मिळाला नाही तर उत्पन्न मिळणार नाही, त्याच्यामुळे बाजारपेठेमध्ये म्हणजेच अर्थव्यवस्थेमध्ये मागणी राहणार नाही आणि उपभोगाचा खालावलेला उपभोग पातळी ही आपल्याला तिथं पाहायला मिळते. म्हणून श्रमप्रधान उत्पादन तंत्रामुळे लोकांना रोजगार मिळेल, उत्पन्न वाढेल आणि त्यातून उपभोगाची पातळी वाढेल. याच्याशिवाय अविकसित आणि विकसनशील देशाच्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचा, तो म्हणजे तुटीचा, त्याला काय म्हणूया आपण, आयात निर्यातीमध्ये कायमच आम्हाला आयात जास्त आणि निर्यात कमी राहते. मग अशा आयात करण्यामध्ये ज्या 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 गोष्टींना श्रमाच्या माध्यमातून आम्हाला पर्याय देणं शक्य आहे तिथं तिथं जर श्रमाचा पर्याय दिला तर आमची आयात ही मर्यादित राहू शकते आणि त्याच्यामुळे परकीय चलन आमचं वाचणार आहे. योग्य त्या ठिकाणी योग्य कारणाकरता आम्हाला परकीय चलन वापरता येईल आणि म्हणून श्रमाचा वापर जर आपण प्राधान्याने केला तर तिथं खूप सारं परकीय चलन आपलं वाचेल आणि त्यातून अर्थव्यवस्थेमध्ये जिथं आवश्यकता आहे विकासाच्या दृष्टिकोनातून तिथं तिथं परकीय चलनाच्या वापरातून आम्हाला मोजक्या आणि महत्वाच्या आयाती हे करता येतील. परंतु श्रम इतकं उपलब्ध असताना सुद्धा श्रमाचं काम म्हणजे श्रमिकांचं काम आम्ही यंत्राला देण्याकरता यंत्रांची आयात जर करायला लागलो तर निश्चितपणे हे तोट्याचं ठरेल. ज्या देशामध्ये बहुसंख्य लोकसंख्या म्हणजे मोठी लोकसंख्या त्यांच्या बाबतीमध्ये हा पर्याय योग्य राहणार नाही आणि भारतासारख्या देशामध्ये म्हणूनच आयातीला उत्तम पर्याय जर काढायचा असेल तर प्रत्येकाच्या हाताला रोजगार दिला आपण, म्हणजे श्रमाला प्राधान्य दिलं तर निश्चितपणे ते अर्थव्यवस्थेच्या हिताचं ठरेल. याशिवाय भाववाढीवरती नियंत्रण ठेवता येईल. भाववाढीवरती नियंत्रण ठेवणं म्हणजे काय, इथं आपल्याला काय साधता येईल की जर श्रमाच्या माध्यमातून उत्पादन घेतलं तर उत्पादन खर्च कमी येणार आहे आणि उत्पादन खर्च कमी आला की बाजारपेठेमध्ये त्या वस्तूची किंमत कमी राहणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्याला श्रमाला प्राधान्य देणे हे संयुक्तिक ठरतं. याशिवाय सामाजिक आणि आर्थिक सुविधांचा खर्च सुद्धा यामुळे कमी येणार आहे, कारण भांडवलदारांचा आपल्याला स्वभाव माहिती आहे किंवा भांडवलदारांची प्रवृत्ती आपल्याला माहिती आहे. जास्तीत जास्त नफा कमवणं ही मग तिथं उपभोक्त्याचं काय होतं, कामगारांचं काय होतं याच्याशी त्यांना काही देणं घेणं नसतं, कारण त्याचं उद्दिष्टच आहे मॅक्झिमम नफा कमवणं, प्रॉफिट कमवणं. मग अशा परिस्थितीमध्ये समाजामध्ये जो काही विषमता, जी असमानता प्रस्थापित होते तर ती बाब सुधारण्याकरता भांडवलाच्या ऐवजी आपण जर श्रमाला प्राधान्य दिलं तर प्रत्येक जण रोजगार मिळाल्यामुळे समाधानी राहील, समाजातला जो विसंवाद आहे तो कमी होईल आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे सामाजिक सुविधा ज्या तुम्हाला द्यायच्या आहेत त्या सुद्धा जर श्रमाच्या माध्यमातून तुम्ही उपलब्ध करून दिल्या तर त्या स्वस्तात पडतात. उदाहरणार्थ आपल्याकडे दुष्काळी परिस्थितीमध्ये आम्ही श्रमाला प्राधान्य देऊन शेततळ्यांची कामं केली, नाला बिल्डिंगची कामं केली किंवा अन्य रस्त्याची कामं करतो. रोजगार हमीच्या माध्यमातून आम्ही अशी कामं करतो. रोजगार हमीमुळे ही कामं स्वस्तात होतातच होतात, पण लोकांच्या हाताला काम मिळाल्यामुळे लोकांना उत्पन्नही मिळतं. म्हणजे हा सगळा भाग जर आपण विचारात घेतला तर श्रमाला प्राधान्य दिल्यामुळे कामं तर स्वस्तात होतातच, पण त्यातून सामाजिक सलोखा जो आहे हा राखला जाईल किंवा सामाजिक शांतता त्यातून प्रस्थापित होईल. अन्यथा टोकाची श्रीमंती आणि टोकाची गरिबी ही जर विषमता वाढत गेली तर निश्चितपणे समाजामध्ये शांतता राहणार नाही. कोणत्या ना कोणत्या स्वरूपातून तो जो उद्रेक आहे हा कायमस्वरूपी आपल्याला पाहायला मिळतो. आणि मग अशा पद्धतीच्या विकेंद्रित अर्थव्यवस्थेकरता, विकेंद्रित अर्थव्यवस्था याचा अर्थ असा की अर्थव्यवस्थेमध्ये असणाऱ्या प्रत्येक घटकाला त्या व्यवस्थेमध्ये सामावून घेण्याकरता ही श्रमप्रधान उत्पादन पद्धती ही संयुक्तिक आणि योग्य दिसते, योग्य वाटते आणि म्हणून याचा विचार आपल्याला या पद्धतीने करता येईल. आता श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या या फायद्यांचा जेव्हा आपण विचार करतोय त्याच वेळेला आपल्याला भांडवली साधनांच्या म्हणजे भांडवली उत्पादन तंत्र जे आहे त्याच्या सुद्धा समर्थनाचे काही मुद्दे हे आपल्याला इथं पाहावे लागतील. त्यातला पहिला मुद्दा भांडवली, बघा भांडवली उत्पादन तंत्राचा वापर आपण जेव्हा करतो तेव्हा काय काय फायदे होतात. पहिला मुद्दा जलद आर्थिक विकास. कारण भांडवली साधनांच्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन तंत्रज्ञान जे जगभरामध्ये उपलब्ध आहे ते तंत्रज्ञान तुम्हाला वापरता येतं, यंत्राचा वापर करता येतो आणि यंत्राच्या आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने घेतलेलं उत्पादन हे ज्याला आपण गुणात्मक पातळीवरती आणि संख्यात्मक पातळीवरती क्वांटिटी आणि क्वालिटी या दोन्ही स्तरावरती हे अत्यंत उच्च दर्जाचं राहतं. आणि मग बाजारपेठेमध्ये अशा उच्च दर्जाच्या उत्पादनाला प्रचंड मागणी राहते आणि यातूनच आर्थिक विकासाला गती मिळते. भांडवली साधनांचा वापर करून उत्पादन घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला रोजगारालाही संधी मिळते, अगदी तेवढ्या प्रमाणात नाही परंतु नवे नवे उद्योग, नवे नवे भांडवल गुंतवणूक झाल्यामुळे नव्या नव्या प्रकल्पांमध्ये, नव्या नव्या व्यवसायांमध्ये, उद्योगांमध्ये तर तिथं तिथं आर्थिक विकासाबरोबरच आपोआपच लोकांना रोजगाराच्या संधी मिळतात. हीही बाब आपल्याला इथं लक्षात घेतली पाहिजे. दुसरा मुद्दा उच्च दर्जाचं उत्पादन आणि कमी उत्पादन खर्च. उत्पादन खर्च कमी येतो असं समर्थनार्थ याच्या बोललं जातं, कारण उच्च दर्जाचं उत्पादन म्हणजे मानवी प्रवृत्तीनुसार चुका या होऊ शकतात, मात्र यंत्र आणि तंत्रज्ञानाने डेव्हलप केलेली जी काही व्यवस्था आहे ही मात्र चुकत नाही. उदाहरणार्थ आपण संगणकाला जी कमांड देऊ, आपण संगणक चालवत असताना जी कमांड देऊ त्या पद्धतीने तो आउटपुट देईल, त्याच्यात तो चूक करणार नाही. म्हणजे एका बाजूला उच्च दर्जाचं उत्पादन तर मिळेलच मिळेल, मात्र उत्पादन खर्च सुद्धा कमी होतो. ही बाब आपल्याला इथं लक्षात घ्यायला पाहिजे. उत्पादन खर्च कमी राहणं आणि उच्च दर्जाचं उत्पादन आपल्याला मिळणं हे बाजारपेठेच्या दृष्टिकोनातून कुठल्याही देशाला ही खूप चांगली बाब आहे किंवा अर्थव्यवस्थेमध्ये त्याला अर्थव्यवस्थेमध्ये याचीच आपण काय म्हणूया, याचीच आपल्याला गरज असते. कमीत कमी उत्पादन खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेणं हे आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं राहतं. आता श्रमिकांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होते भांडवली साधनांच्यामुळे किंवा भांडवली व्यवस्थेमुळे. ती अशी नवनवीन तंत्रज्ञान आणि यंत्रसामग्री वापरल्यामुळे श्रमिकाला आणखी आउटपुट त्याला देता येतं. म्हणजे श्रमिकाच्या माध्यमातून समजा त्याच्या हाताने काम करत असताना त्याला 10 वस्तूंचं उत्पादन होत असेल आणि त्याला जर भांडवली साधनाची मदत मिळाली तर तो 100 वस्तूंचं उत्पादन करू शकतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, श्रमिकाच्या उत्पादनाला चालना देण्याकरता, त्याची उत्पादकता वाढवण्याकरता भांडवली साधनांचा वापर होतो. तुमच्या लक्षात येत आहे. म्हणजे आता बघा ना, अलीकडे खूप नवीन नवीन यंत्र आणि तंत्रज्ञान आपल्याला उपलब्ध झालंय, त्याच्यामुळे पूर्वीपेक्षा सहजपणानं पूर्वी काम जे 10 तास चालायचं ते काम आता 10 ते 15 मिनिटांमध्ये लोक पूर्ण करतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की श्रमाची उत्पादकता वाढवण्याकरता सुद्धा भांडवली साधनांचा वापर होतो असं आपल्याला याच्या समर्थनार्थ बोलता येईल. श्रमप्रधान उत्पादन तंत्राबरोबरच भांडवल हे लागतंच. म्हणजे सगळंच उत्पादन काय श्रमाच्या माध्यमातून होत नाही, तिथं तुम्हाला भांडवली साधनांची मदत ही घ्यावी लागतेच. मग ती मदत घेत असताना आणखी चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेण्याकरता आणखी त्याचा वापर जर वाढवला तर आर्थिक विकासाला गती मिळते, असाही मुद्दा तिथं मांडला जातो. कारण कोणत्याही अर्थव्यवस्थेमध्ये फक्त श्रमाच्या माध्यमातून उत्पादन घेणं हे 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 अशक्य आहे. किंवा आता धावत्या जगाबरोबर किंवा पराकोटीच्या स्पर्धेच्या जगामध्ये आपल्याला फक्त श्रमावरती विसंबून राहून चालणारच नाहीये, त्याच्याबरोबर भांडवली साधनांचा तुम्हाला वापर करावाच लागणार आहे. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा आपण त्याचा विचार करतो त्यावेळेला भांडवल प्रधान उत्पादन तंत्र हे आपल्याला वापरणं आता अनिवार्य आहे किंवा ती काळाची गरज आहे, अशा पद्धतीचा आपल्याला तिथं युक्तिवाद हा करता येईल. अतिरिक्त श्रम पुरवठा हा मर्यादित काळासाठी राहतो, अशा पद्धतीचा युक्तिवाद काही अर्थतज्ञ करतात. अर्थव्यवस्थेमध्ये लोकांच्या हाताला काम नाहीये, बेकारी आहे असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला हे किती काळ चालतं, तर हे थोडा काळ चालतं. जेव्हा आर्थिक विकासाचा वेग वाढत राहतो, प्रत्येक वर्षागणिक तुमच्याकडे व्यवसाय आणि उद्योग वाढत राहतात, त्यावेळेला वाढत्या लोकसंख्येला हा रोजगाराच्या संधी मिळत राहतात. त्यामुळे तुम्ही कायमस्वरूपी श्रमप्रधान उत्पादन तंत्रावरती विसंबून राहून चालणारच नाहीये. सगळेच अविकसित देश विकसनशील मार्गावरती जातात, विकसनशील देश विकसित होतात आणि विकसित अवस्थेमध्ये तुम्ही जेव्हा जाता त्यावेळेला तुम्हाला भांडवली साधनांचा वापर करणं पर्याप्त संयुक्तिक राहतं. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना तांत्रिक विकासाची प्रेरणा सुद्धा आम्हाला भांडवली संसाधनामुळे मिळते. संशोधनाला चालना मिळते, संशोधनातून नवीन तंत्रज्ञान विकसित होतं आणि नवनवीन उत्पादन बाजारपेठेमध्ये आपण आणू शकतो. नवसंकल्पनांना चालना देण्याकरता, नवीन तंत्रज्ञान विकसित करण्याकरता भांडवली साधनांचीच आवश्यकता लागते आणि ते विकसित झालेले तंत्रज्ञान हे उत्पादकता वाढवतं, देशातली नवनवीन उत्पादनं बाजारपेठेमध्ये घेऊन येतं. याच्याकरता भांडवली साधनांचाच गरज आहे. आपल्याला विस्तारक परिणाम ज्याचा ज्याचा आपण उल्लेख करणार आहोत, आर्थिक विचारांच्या इतिहासामध्ये आपण विस्तारक परिणाम आणि प्रतिसारक परिणाम यांचा आपण विचार करा. विस्तारक परिणाम म्हणजे नेमकं काय? एखाद्या चांगल्या गोष्टीमुळे आणखी चांगले परिणाम होणं. म्हणजे एखादा उद्योग सुरू झाला, तिथे भांडवली साधनांचा वापर झाला, त्याच्यामुळे आणखी उद्योगांना चालना मिळाली, हा झाला विस्तारक परिणाम. म्हणजे एक उद्योग चालू होतो त्यावेळेला त्याच्या आजूबाजूला किंवा त्याला मदत करणारे, त्याला सहयोग देणारे आणखी चार उद्योग जेव्हा उभे राहतात त्यावेळेला आपोआपच तिथे पाच उद्योग झाले. उदाहरणार्थ म्हणजे हा जो काही एका प्रकल्पामध्ये किंवा उद्योगामध्ये भांडवली गुंतवणुकीमुळे अनेक व्यवसायांना, अनेक प्रकल्पांना चालना मिळते, हा झाला विस्तारक परिणाम. आणि मग अशा विस्तारक परिणामाकरता भांडवली साधनांचा किंवा भांडवल प्रधान उत्पादन तंत्राचा वापर हा क्रमप्राप्त आहे, अशा पद्धतीचा युक्तिवाद इथं केला जातो. देशाच्या आर्थिक विकासामध्ये आपोआपच लोकांचं राहणीमान वाढतं, सामाजिक सुविधा, आर्थिक सुविधा ज्या आहेत, जसं की आता बघा ना, आपल्याकडे पूर्वी बँकेतून पैसे काढणं हा एवढाच विषय होता. मोबाईल आमच्या एक 10-15 वर्षापूर्वी मोबाईल हा दुरापस्त होता सामान्यांना वापरणं. मात्र आता मोबाईल सारखं जे जे गॅझेट आहे, हे गॅझेट आमच्या हातात आहे प्रत्येकाच्या आणि त्यांनी जग आम्हाला जवळ केलेलं आहे. ही कशाची किमया आहे? ही भांडवली उत्पादनाची किमया आहे. त्यामुळे सामाजिक आणि आर्थिक सुविधा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवणं किंवा त्याची व्यवस्था करणं हे भांडवल प्रधान उत्पादन तंत्रामुळे शक्य आहे. अशा पद्धतीचे काही मुद्दे आपल्याला श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या समर्थनार्थ आणि भांडवल प्रधान उत्पादन तंत्राच्या समर्थनार्थ हे मुद्दे काय मांडता येतील. चला, या ठिकाणी आपण थांबूया. बाकीचा पुढचा राहिलेला भाग आपण पुढच्या तासाला बघूया. Thank you.